सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
एकीकडे Nashik पोलीस आयुक्त वेगवेगळ्या पोलीस ठाण्याची पथके रात्री गुन्हेगार आरोपी शोधत असताना चोरट्यांनी आता चांगलीच डेअरिंग केली आहे असं म्हणायची वेळ Nashik च्या गंगापूर पोलिसांवर आली आहे. Nashik च्या सातपूर शिवाजीनगर परिसरातील गंगापूर पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावर मध्यरात्री चोरट्याने एच फिटनेस येथील दरवाजा तोडून लॅपटॉप, कॅश, डीजे उपर त्याचबरोबर असा एकूण सुमारे दोन लाखांचं साहित्य चोरून नेल्याची खळबळजनक घटना घडली आहे. ही संपूर्ण चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये देखील कैद झाली आहे. गंगापूर पोलीस चौकीच्या अवघ्या पन्नास मीटरवर असलेल्या रस्त्याच्या ठिकाणी शनिवारच्या रात्रीच्या सुमारास अवघ्या अकरा वाजेच्या सुमारास सातपूर पोलीस या ठिकाणी शिवाजीनगर परिसरातील गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत एजे फिटनेस या ठिकाणी पोलिसांचा धाक न बाळगता दरवाजाचं कुलूप तोडून त्यांनी आत प्रवेश केला. यामध्ये दोन लाखांच्या सामानासह रोकड देखील त्यांनी चोरली आहे. या घटनेत तीन चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत असल्याचे देखील यामध्ये निदर्शनास आलंय. मात्र दरवाजाचं कुलूप तोडून तिघांनी प्रवेश करून या ठिकाणच्या फिटनेस या ठिकाणच्या केबिनमध्ये ड्रॉवर तोडून लाखांची रोकडसह काही सामान चोरट्यांच्या हाती लागलंय. मात्र त्यानंतर चोरटे एका रिक्षात पसार झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. नेहमीप्रमाणे सकाळी एजे फिटनेसचे मालक किशोर जाधव यांनी या ठिकाणी पाहणी केल्यानंतर ही संपूर्ण घटना उघडकीस आली आहे.
अ, नमस्कार. अ, शनिवारी अ, रात्री दहाच्या दरम्यान आम्ही जिम बंद करून गेलो. त्यानंतर अ, साधारण दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आम्ही C C T V check केले, त्यावेळेस लक्षात आलं की जिममधलं सामान अस्तव्यस्त आहे. त्यावेळेस आम्ही फुटेजच्या माध्यमातून शनिवारी रात्री अकरा वाजता अज्ञात दोन व्यक्ती अ, जिमचा बॅक साईडचा डोअर तोडून आतमध्ये आले. त्यानंतर त्यांनी जिममधील laptop, cash, mobile, D J woofer आणि बऱ्याचशा बारीक सारीक वस्तू असं साधारण दीड ते दोन लाखाच्या आसपासचे मुद्देमाल घेऊन गायब झालेले. आणि ह्या बिल्डिंगमध्ये साध सातत्याने ही चोरी होण्याची तिसरी घटना आहे. याआधी पण एक टू व्हीलर चोरीला गेली होती. पण हे जे चोर आहे आणि जी अ, माझ्याकडे काही फुटेज अवेलेबल आहे, त्या फुटेजच्या माध्यमातून तीच रिक्षा आणि तेच लोक सातत्याने या बिल्डिंगमध्ये चोरी करताय आणि या एरियामध्ये वातावरण दूषित करताय.
या फिटनेसच्या पाठीमागील बाजूचा दरवाजा उघडलेल्या अवस्थेत दिसून आल्यानंतर त्यांनी तातडीनं गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली. मात्र या संपूर्ण घटनेनंतर परिसरात घबराटीचं वातावरण पाहायला मिळत आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, सातपूर.